परत एकदा नवीन व्हिडिओसोबत आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी शेअर करणार आहे की एकदम परफेक्ट आणि टम्म फुगणारी भाकरी कशी बनवायची. एकदम टम्म फुगलेली, वरतून कडक असा पापुद्रा, मधून एकदम नरम अशी भाकरी बनवूयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी गॅसवरती मी तवा तापवण्यासाठी ठेवून दिला, म्हणजे आपण जोपर्यंत भाकरी करतोय तोपर्यंत तवा आरामशीर तापेल. त्यानंतर भाकरी बनवण्यासाठी मी एक कपडा परातीखाली कपडा जो असतो सुती कपडा तो मी अंथरते. भाकरी थापताना किंवा पी भाकरीचं पीठ मळताना परात जी आहे ती इकडे तिकडे हलणार नाही. तर एक मोठी परात घेतली आहे, म्हणजे भाकरी करण्यासाठी मोठीच परात लागते, म्हणजे मोकळं पीठ मळता येतं. त्यानंतर एक तांब्याभर पाणी घेतलं आहे भाकरीचं पीठ भिजवण्यासाठी. तर त्यानंतर आपल्याला एकच भाकर करायची ना तितकंच पीठ घ्यायचं. तर मी एका भाकरीपुरतं परातीमध्ये पीठ घेतलं आहे. जास्तीचं पीठ भिजवायचं नाही, दोन तीन भाकरीचं एकटी, कारण की परात परातीमध्ये मोकळं ढाकळं आपल्याला पीठ भिजवता येतं. अजिबातच जास्त परातीमध्ये गर्दा नाही करायचा. तर सगळ्या बांगड्या वगैरे जे आहे ते मी वरती अशा हे करून घेतल्या आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं पिठामध्ये आणि हळूहळू थोडं थोडं करून पाणी टाकत जायचं. जास्तीचा आपल्याला भाकरीसाठी जास्तीचा घट्टही उंडा नाही पाहिजे आणि जास्त पातळ नाही पातळही नाही पाहिजे. भाकरीचं पीठ जे आहे ते चांगलं एक ते दोन मिनटं असं मस्त असं भिजून घ्यायचं. म्हणजेच चांगल्या हाताचे तळव्याने जे आहे ते पीठ चांगलं असं भिजून घ्यायचं. त्याने काय होतं, भाकरी मस्त अशी थापताही येते, जास्त जोरही नाही लावावा लागत भाकरी थापण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने, मला खूप जास्त कोरडं वाटते भाकरीचं पीठ, त्यामुळे मी थोडा थोडा पाण्याचा जो आहे तो शिपका मारते. अजूनही मला थोडंसं कोरडंच वाटतंय, अजून मी थोडंसं पाणी घेते. जास्तीचं एकखट्टी पाणी टाकलं तर पातळही होऊ शकतं, म्हणून मी हळूहळू करून थोडं थोडंसंच पाणी टाकते आणि हाताच्या तळव्याने जे आहे ते मस्त असं मळून घेते. तुम्ही बघू शकता आता मस्त सैल असं पीठ झालेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर असा एक छोटासा गोलाकार उंडा करून घ्यायचा आणि त्यानंतर खाली थोडंसं कोरडं पीठ लावून वरती जो उंडा आहे तो ठेवायचा आणि थोडंसं हाताला कोरडं पीठ लावायचं आणि एकदम हलक्या हाताने एका हाताने अगोदर थापायची. पुरी एवढी भाकरी झाली की दोन्ही हात दोन्ही हातांनी हळूहळू हळू हलक्या हाताने थापून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता एकदम अशी एक मिनटंसुद्धा नाही लागलेला मला भाकरी थापवण्यासाठी. तर इतकी मस्त अशी भाकरी झालेली आहे. तीच मी आता एका हातावरती धरून तव्यावरती दोन्ही हातांनी टाकणार आहे. भाकरी टाकल्या टाकल्या थोडेसे बबल्स यायला लागले की लगेचच पाणी लावायचं भाकरीसाठी, म्हणजे कसं मस्त अशी भाकर फुगते, टम्म अशी फुगते.
थोडे बबल्स यायला लागले की लगेचच उलटी करून घ्यायची भाकर. त्याने काय होतं, फुगायला एकदम मदत होते भाकर. तर तुम्ही बघू शकता कशी मस्त अशी भाकरी जी आहे टम्म फुगतीये. तुम्ही डायरेक्ट याच पद्धतीने डायरेक्टली गॅसवरही तुम्ही भाजू शकता, तव्यावरही भाजू शकता. तर मी जसं वाटलं मला जसं वाटलं तसं मी भाजले. काही तव्यावरती भाजले आहे, काही डायरेक्ट गॅसवरती सुद्धा भाजले आहेत. तर तुम्हाला ज्या पद्धतीने दाखवलं मी त्याच पद्धतीने सगळ्या ज्या आहेत त्या भाकरी ह्याच पद्धतीने करून घेणार आहेत. तर माझ्या थोडंसंच पीठ होतं तर त्याच्यामध्ये तीन ते चार भाकरी झाल्या. भाकर झाली की लगेचच जेवायला जाय म्हणजे ताटामध्ये जायची. मला काय नीट फोटो काढायलासुद्धा जमलं नाही. अगदी सोप्या पद्धतीने मी आज भाकरी कशी थापवायची, कशी फुगवायची, कसं पीठ भिजवायचं
हेच मी या व्हिडिओमध्ये आज सांगितलेलं आहे. व्हिडिओ अजिबातही स्किप न करता पूर्ण बघा. पूर्ण ज्या मी सांगितल्या आहे तेच फॉलो करा. टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे पण व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर चांगला सपोर्ट करा व्हिडिओसाठी. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पो पुढचा व्हिडिओ कशावरती बनवायचा हेही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तोपर्यंत बाय. तुम्ही बघू शकता कशी मस्त अशी वरून कडक पापुद्रा आलाय भाकरीला आणि आतून एकदम नरम अशी भाकर झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा इझिली ही ह्या पद्धतीने भाकर बनवू शकता.